तर कवी सुरेशजी बागुल हे या ठिकाणी श्रद्धांजली वाहतील.
हॅलो. सर्वप्रथम खरं तर ससाने महाराजांचे मी आभार मानतो, कारण रवीने काल फोन केला होता की महाराजांना लवकर कार्यक्रम आटोपायचा आहे आणि त्यांच्या गावी दुसरे एक कीर्तनाचा कार्यक्रम आहे, तो साडे अकराला होता. म्हटलं ठीक आहे, लवकर कार्यक्रम आटोपूया. रात्री सव्वा अकराला पुन्हा फोन केला महाराजांनी, त्या ठिकाणी दुसरे महाराज उभे करून आपल्या कार्यक्रमाला ते पूर्ण वेळ हजर आहेत, तर त्यांचे मी मनापासून आभार मानतो. गयाबाई पंढरीनाथ म्हस्के या देवलोकी गेल्या, त्यांचा दहाव्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. त्यानिमित्ताने श्रद्धांजलीसाठी मी या ठिकाणी उभा आहे. त्यांचा जीवन प्रवास मी अतिशय जवळून पाहिलेला आहे. मी सात वर्षाचा असताना, साधारण मी सातवीत होतो, दहा बारा वर्षाचा, त्यांना अकाली वैधव्य आलं आणि त्या संकटावर मात करीत त्या मामी अतिशय धीरपणे गंभीरपणे जीवन जगल्या. त्यांच्या पाठीमागे त्यांचे चारही बंधू, त्यातले दोन जण स्वर्गवासी झाले आणि दोन जण शेवटपर्यंत त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहिले. कचरू मामा हे एक असं व्यक्तिमत्व होतं, त्यांना मी अभिवादन करतो सर्वप्रथम. त्यांच्या शब्दाला खूप किंमत होती. ज्यावेळेस गयाबाई म्हस्के या नोकरीमध्ये समाविष्ट करायच्या होत्या अनुकंपामध्ये, आणि त्यांची आणि या गावचे अंकुश काका निकम या गावचे जे कार्यकर्ते होते, त्यांच्या भगिनी गंगूबाई आमच्या घरासमोर राहायच्या. तर ते आणि कचरू मामा त्या निळ्या गाडीवर फिरायचे. ते आम्हाला खूप अप्रूप वाटायचं. ती मोटरसायकल त्यावेळेस सत चौऱ्याऐंशीचा काळ होता. ते बसले, त्यांना चहा पाणी केली आणि त्यांचे विचार विचारविमर्श चालू झाला की तो नांदूर मधमेश्वरचा जो इंजिनियर आहे त्या इंजिनियरला दीड तास कोले साहेबांनी दाराच्या समोर उभं केलं होतं. ते मी ऐकत होतो. म्हणजे कोणाला कुठून काय शिकायला मिळेल हे सांगता येत नाही. आणि त्या काय लहान पोरगं अनुकरणी राहतं.
मी ते शब्द ऐकले आणि तिथून मला जी शक्ती आली की मी कुठेही जाऊन भेटायचं, कुठेही लढायचं, राजकारणामध्ये असो समाजकारणामध्ये असो. आणि त्यामुळे ती शक्ती आज मी इथं तुमच्यासमोर बोलण्यासाठी उभा आहे. तर अशा प्रकारे त्या कचरू मामानी त्यांना ती सरकारी नोकरी मिळवून देण्यामध्ये खूप मोठा मोलाचा वाटा उचलला आणि ती सरकारी नोकरी त्यांनी समर्थपणे पार करून त्या त्यातून निवृत्त झाल्या. शेवटपर्यंत त्यांनी अतिशय सर्वांना समाविष्ट समा समावून घेणारं माणुसकीचं जीवन जगल्या. कुठेही भेटल्या तरी आपुलकीने चौकशी, पुतळ्याजवळ भेटो, ऑफिसमध्ये भेटो, कुठेही भेटला तरी जावई काय चाललं, घरचे सगळे बरे आहेत का, अशी ही माऊली. त्या माऊलीवर मी दोन शब्द लिहिलेले आहेत. जीवनातील संघर्ष जीवनातील संघर्ष वर केली मात, भावांची मिळाली भक्कम साथ. जीवनातील संघर्षावर केली मात, भावांची मिळाली भक्कम साथ. तिचे होते सर्वावर ध्यान, ही माऊली होती पुण्यवान. तिचे होते सर्वावर ध्यान, ही माऊली होती पुण्यवान. ही होती आई भवानीचा अवतार, ही होती आई भवानीचा अवतार, तिच्या अंगी शक्ती अपार. ही माऊली होती माणुसकीचा झरा, तिचा आदर्श पुढे अनेक वर्ष तुम्ही सर्वांनी आपण सर्वांनी मनात धरा. विशेष करून हे जे दशक्रियाविधीचा कार्यक्रम होतो महाराज, मला असं वाटतं की चांगली रूढी परंपरा ही समजून सांगायसाठी महाराजांना बोलवतात आणि ते अतिशय त्याच्यावर तास दीड तास कीर्तन प्रवचनाद्वारे संस्कार घडवतात. परंतु एखादा असा माझ्यासारखा तयार होतो आणि महाराजांनी मला तयार केलेले, कारण पहिल्यांदा मी देवगावला बोलायला उभं राहिलो होतो. तर हे ज्या माणसाच्या आपण सान्निध्यात असतो तो माणूस गेला, जी व्यक्ती गेली त्या व्यक्तीचे अनुभव आणि आठवणी या ठिकाणी सांगण्यासाठी आपल्यातला कोणीतरी तयार व्हायला पाहिजे. अहो मोठमोठे श्रीमंत गेले, पुढारी गेले तर त्यांच्याकडे रांगा लागा त्या श्रद्धांजली व्हायला, आपल्या गरीबाला का नको? आपणही प्रयत्न करायचा मोडक्या तोडक्या शब्दात. मी तर हे आमच्या कार्यकर्त्याला सांगत राहतो, आता हे आमचा रवी तयार झाला, कुठेही बोलतो, त्यालाही त्याच्या आजोबाचं आशीर्वाद आहेत कचरू मामाचे. तर विशेष करून हे जे ध्यानात ठेवण्याची गोष्ट आहे की आता आप्पासाहेब, नानासाहेब, बाळू, शिवाजी हे जे दुसरी पिढी आहे आणि तिसरी पिढी जे भगवान बागुल कायम मला फोन करून सांगतात, म्हणजे प्रश्न विचारित राहते, ते रिटायरमेंट नंतरचं काय, इकडं काय, तसं काय, तर त्यांनाही प्रश्न द्या, उत्तर द्या आता नाकी नऊ येते. त्यांचे बंधू बाळू आणि संतोष बागुलचा मुलगा तो छोटा भैया, ह्या पिढीने हे आमच्या गया मामीचे, त्यांच्या आत्याचे खरोखर संस्कार जे घडलेले आहेत त्यावर चांगल्या प्रकारे अंमलबजावणी करून चांगल्या प्रकारचं जीवन जगावं, त्यांचे आदर्श सतत डोळ्यासमोर ठेवावेत अशी मी या क्षणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, त्यांना श्रद्धांजली वाहतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. महाराजांचे आभार.